Audio Jungle. Audio Jungle.
दान किंवा भेट मिळालेल्या जमिनीवर मुद्रांक शुल्क आकारता येते का? न्यायालयाने सांगितले की, मालमत्तेच्या विक्रीमध्ये सामान्यतः विक्रेते आणि खरेदीदार याचा सहभाग असतो आणि वस्तूची मागणी आणि पुरवठा याच्या आधारे बाजारभाव ठरवला जातो. अलाहाबाद उच्च न्यायालयाने एका आदेशात म्हटले आहे की, दान केलेल्या जमिनीवर बाजार दराने मुद्रांक शुल्क आकारले जाऊ शकत नाही. यावेळी न्यायालयाने अर्ध-न्यायिक काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना विशेष खबरदारी घेण्याचा सल्ला देत बाजार दरापेक्षा जादा मुद्रांक वसुलीचा आदेश रद्द केला आणि वसूल केलेली जादा रक्कम परत करण्याचे आदेश दिले. न्यायमूर्ती शेखर बी सराफ यांनी झाशीच्या शील मोहन बन्सल यांची याचिका स्वीकारताना हा आदेश दिला आहे. न्यायालय म्हणाले की, विधानसभेने मालमत्तेचे बाजारमूल्य आणि मूल्य वेगवेगळ्या प्रकारे परिभाषित केले आहे. भेटवस्तू किंवा दान केलेल्या जमिनीवर मुद्रांक शुल्क केवळ मालमत्तेच्या मूल्यावर आकारले जाऊ शकते आणि बाजारमूल्यानुसार नाही. याचिकाकर्त्याला ही जमीन दान म्हणून मिळाली होती. भारतीय मुद्रांक कायद्याच्या कलम 47अ अंतर्गत कारवाई करून 18 नोव्हेंबर 2022 रोजी अतिरिक्त मुद्रांक शुल्क वसूल करण्याचा आदेश देण्यात आला, ज्याच्या विरोधात अपील देखील फेटाळण्यात आले आणि उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. मुद्रांक कायद्याअंतर्गत मुद्रांक शुल्काचे पुनर्मूल्यांकन करण्याचे अधिकार अधिकाऱ्यांना नसल्याने वसुली आदेशाला कायदेशीर आधार नसल्याचे सांगण्यात आले. तसेच गिफ्ट रजिस्ट्रीमध्ये मालमत्तेच्या किमतीएवढे मुद्रांक शुल्क आकारले जावे, असे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे. सरकारने सांगितले की, भेट दिलेल्या जमिनीवर आधीच पेट्रोल पंप आहे, तसेच 200 मीटरच्या आत व्यावसायिक कामे सुरू आहेत. त्यामुळे बाजारमूल्याच्या आधारे मुद्रांक शुल्क वसूल केले जावे. सुनावणीनंतर न्यायालयाने सांगितले की, मालमत्तेच्या विक्रीमध्ये सामान्यतः विक्रेते आणि खरेदीदार याचा सहभाग असतो आणि वस्तूची मागणी आणि पुरवठा याच्या आधारे बाजारभाव ठरवला जातो. गिफ्ट डीडमध्ये फक्त भेटवस्तू घेणारा संबंधित असतो. तो त्याच्या मालमत्तेला किती महत्त्व देतो यावर अवलंबून आहे. याशिवाय गिफ्ट डीडमध्ये बाजारमूल्य निश्चित करण्याची आवश्यकता नाही. यासह न्यायालयाने जादा मुद्रांक शुल्क वसुलीचा आदेश रद्द केला आणि अतिरिक्त वसूल केलेली रक्कम 5% व्याजासह 6 आठवड्यांत परत करण्याचे निर्देश दिले.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.